नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. अहो म्हणणार साहेब, मजेत कसलं काय आलं, युद्धजन्य जे परिस्थिती आहे, युद्ध होतंय, युद्ध चालू आहे. ठीक आहे मित्रांनो, ज्या देशपातळीवरती ज्या घटना आहेत त्या घडतच आहेत आणि त्या घडतच राहतील. त्यांना त्यासाठी प्रत्येक गोष्ट करण्यासाठी त्या ठिकाणी तसे आपले अधिकारी वर्ग आहेत. त्या ठिकाणी तिन्ही सेनाचे अधिकारी वर्ग चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तुम्ही पाहताय की पाकिस्तानच्या कुरगुडी काय थांबत नाही आहेत, पाकिस्तानच्या कुरगुडी काय थांबत नाही आहेत. आपण अजून युद्ध तसं युद्धात उतरलो नाही आहे किंवा पाकिस्तानच्या जमिनीवरती जाऊन हमला अजून सुरू केलेला नाही आहे. त्यांचा हमला येतो आहे, त्याला परतून लावतो आहे, इथंपर्यंतच आहे. अरे पाकिस्ताना, थोडंसं सुधर रे बाबा. हे भारत आहे, आत्ताच्या युगातलं हे भारत आहे, नवीन भारतही आहे. जर स्वतः भारतानं सुरुवात जर केली तर काय होईल आणि काय नाही होईल सांगू शकत नाही. मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. या तर सगळ्या काही गोष्टी होतच राहतील. आपला विषय आहे, तुम्हाला खास करून आवडीचा विषय आज घेतलेला आहे की पगारवाढ. आणि आपण असं म्हटलं आहे की बाबा माझी नोकरी टिकून पगारवाढ झाली पाहिजे. याचं विश्लेषण थोडंसं आपण करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला ऑल करा, ते घंटा प्रेस करून म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपले जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत त्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील, आपल्याला ते व्हिडिओ लगेच पाहता येतील. आणि आपल्या बाजूला जॉईंटसुद्धा आहे, ते जॉईंट जर केलं मित्रांनो तर ते जॉईंटला आपले जे पहिले व्हिडिओ असतात ते जे जॉईंट झालेले आपले जे मेंबर्स आहेत त्यांना मी ते पहिले व्हिडिओ पाहायला मिळतात. अन्य काही गोष्टी असेल तर त्या जॉईनमध्ये झाला तर चालेल. मित्रांनो, आपल्या विषयाकडे आपण विषय मित्रांनो आपला आवडता विषय आहे की पगारवाढ. <clears throat> आता हे पगारवाढ म्हटलात तर मित्रांनो आपली पगारवाढ ही आता गेल्या म्हणजे 2022-23मध्ये 2023मध्ये आपली पगारवाढ झाली. खूपच लेट पगारवाढ झाली आणि सुरक्षा रक्षक म्हणतात की तुटपुंज पगारवाढ झाली. त्याला कारणे भरपूर आहेत मित्रांनो, त्यासाठी कारणं भरपूर आहेत. आणि 2026मध्ये जसं 3 वर्षानंतर जे म्हटलं आहे ते 3 वर्षानंतर आपला जो कालखंड आहे तो संपतो, तो 2026मध्ये ती पगारवाढ नव्याने आपल्याला येणार आहे. परंतु तुम्ही म्हणत असाल की साहेब जून 2020ला आपली पगारवाढीची डेडलाईन संपली, पण त्यावेळेस कोरोना काळ होता आणि त्या कोरोना काळ असल्यामुळे मित्रांनो तो कोरोना काळ 2020, 2021 आणि 2022मध्ये कुठे थोडंसं सुरुवात झाली. जे काय आस्थापना आहेत, ज्या काही कंपन्या आहेत त्यांना थोडंसं उभारी यायला सुरुवात झाली आणि कंपन्यांची तशी मानसिकता किंवा परिस्थिती नव्हती की आपल्या सर्व कामगारांना पगारवाढ देण्याची, कारण कोरोना काळामध्ये इतकं काही देशाची हानी, सगळं जगभरातल्या सर्वांची हानी झाली, जगभरातल्या सगळं व्यापार वर्ग असो किंवा अन्य काय असो, व्यापारी वर्ग असो, सर्वांनाच. मग त्या आस्थापनाची सुद्धा तशी अवस्था होती आणि म्हणूनच कोणाचं धाडस होत नव्हतं की काही प्रमाणामध्ये पगारवाढ ही सर्वांना देण्यात यावी. म्हणूनच मित्रांनो, आपण नेहमी म्हणत आलो आहे की ह्याला जे मुद्दे जे आहेत ना, हे जे मुद्दे आहेत की आपण आपलं जी नोकरी आहे ती फार महत्त्वाचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला पगारवाढ झाली पाहिजे, तेही तितकंच महत्त्वाचं आहे. मग आत्ता पगारवाढीचं काय सगळेजण बोलतात की पगारवाढ पगारवाढ, आत्ता जी पगारवाढ आहे ती आपल्यासाठी पगारवाढ नाही आहे, हे थोडंसं लक्षात घ्या मित्रांनो. हे जे शासनानं आता किमान वेतन जे आहे ते किमान वेतनामध्ये बदल, जे 5-5 वर्षांनी किमान वेतनामध्ये जे बदल होतात ते बदल आहे, ते कुणासाठी लागू आहेत की सर्व कामगार वर्गांच्यासाठी ते लागू होणार आहेत मित्रांनो. ते काय तुमच्या माझ्यासाठी एकट्यासाठी नाही आहेत, तर त्या सर्वांच्यासाठी ते लागू होणार आहेत. त्या त्या कॅटेगरीमध्ये त्या त्या ह्याच्यामध्ये जे बसणारे कक्षामध्ये बसणारे जे कामगार वर्ग आहेत त्यांच्यासाठी तो बदल आहे. आणि तो बदल होताना आपणही त्याच्यामध्ये आलो तर आपणही त्याच्यामधला आपल्याला तो फायदा जो आहे तो मिळणारच आहे. तो मागायची काय आवश्यकता नाही आहे किंवा ते त्याच्या पाठीमागं धावायची आवश्यकता नाही आहे. म्हणूनच मी पहिल्यांदा सांगितलं की 3 वर्षाचा करार आहे, त्यावेळेस आपल्याला आंदोलनं उपोषणं करून त्याच्या पाठीमागं पात्रव्यवहार करून पाठपुरावा करून ती गोष्ट करायची. पण इतर वेळ जो जातो, आता 3 वर्षानंतर मित्रांनो 2022 झाल्यानंतर 2023 2023मध्ये झाल्यानंतर 24 आता 25 मित्रांनो चालू आहे, 25चा पण अर्धा कालखंड संपत आला मित्रांनो. आपण काय मागणी करायला पाहिजे मित्रांनो? प्रत्येकजण प्रत्येक आपापल्या पद्धतीनं मागणी करत असतात. प्रत्येकजण आता आध्यात्मिकमध्ये जर असाल तर आध्यात्मिकमध्ये आपण जर मागणी म्हणजे कोणी मागायचं असेल, जो संत असेल तो संत काय म्हणेल, मला जर विचारलं तर मी काय म्हणेल की देवा मला मृत्यू दे आणि मोक्ष दे. देवाकडे मी हीच प्रार्थना करेन मित्रांनो. तडपून आणि इकडे तिकडे असं करण्यापेक्षा पटकन मृत्यू आलेला चांगला आणि मोक्ष. लक्ष 84 योनीमध्ये आपल्याला थांबायचंच नाही आहे. ज्या धामामध्ये आले त्या धामामध्ये विलीन व्हायचं आहे. मी देवा मला त्याच्यामध्ये विलीन करून घे. ह्या आध्यात्मिकमधली मागणी. मागणी आपण काय करायला पाहिजे मित्रांनो? मागणी अशी चांगल्या प्रकारे मागणी करायला पाहिजे जे आपल्याला सुविधा, आपल्याला ज्या सुविधा आहेत त्या सुविधा त्या पद्धतीनं आहेत का? आपल्याला जर पाहिलं तर पेन्शन योजना याविषयी कोणीही बोलत नाही आहे मित्रांनो. याविषयी पत्रव्यवहार करून साहेब त्याविषयी मागणी करा. सर्व सुरक्षा रक्षकांनी मागणी केली पाहिजे की आम्हाला पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. हा कशा पद्धतीनं काय आणि मंडळाने त्याच्याविषयी विचार केला पाहिजे. पहिलं मित्रांनो आपल्या सर्वांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे की पेन्शन योजना जे ESIC आहे, आत्ता जी ESIC आहे ते पूर्णतः ठप्प आहे मित्रांनो. आणि ESICचा फायदा जे सुरक्षा पर्यवेक्षक सुरक्षा अधिकारी जे आहेत त्यांना ते मिळत नाही आहे. मग त्यावेळेस त्यांनी काय करायला पाहिजे मित्रांनो?
त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबांना मित्रांनो विचारा तुम्ही त्यांची काय परिस्थिती आहे. जी ESIC बंद झालेली आहे त्यांना विचारा की त्यांची अवस्था काय, आणि ज्यांनी ESIC घेतलेली आहे असे सुरक्षा रक्षक मित्रांनो, किंबहुना आपल्याकडे असे भरपूरसे सुरक्षा रक्षक आहेत, सुरक्षा पर्यवेक्षक आहेत, आत्ता सगळेजण आहेत असे. त्यांचं जर धाडस झालं तर त्यांना मी आपल्या चॅनलवरती नक्की घेऊन येऊ मित्रांनो. त्यांचं धाडस पाहिजे की त्यांनी जे काही अनुभवलं ESICबद्दल आणि त्यांना जो फायदा मिळाला आहे तो फायदा समोर सर्वांच्या समोर यायचा असेल, त्यांनी जर धाडस दाखवलं तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला मी सांगतो आपल्या चॅनलवरती त्यांना घेऊन येऊ शकतो मी. कारण मला माहिती आहे आपलं तसं त्यांचं नाव घेणं किंवा त्यांना काय आजार होता हे सांगणं चुकीचं आहे. त्यांचं धाडस पाहिजे. त्यांनी जर धाडस दाखवलं तर नक्कीच मित्रांनो, आणि मग तुम्हाला कळेल की त्यांनी काय अनुभव घेतला आणि ESIC का महत्त्वाची आहे हे त्यांच्याकडूनच तुम्हाला मित्रांनो कळेल. म्हणूनच म्हणतो की ESICचा जो फायदा आहे बहुतेक जणांच्याकडे मी जातोय त्यांना ते हेच मला सांगतायत की साहेब ESIC कधी चालू होते, ESIC कधी चालू होते, त्याच्याकडे जास्त करून भर द्या. आता जी बैठक आपली होणार आहे त्या बैठकीमध्ये पहिलाच प्रश्न तो आहे मित्रांनो ESICचा. ESICचा स्लॅब आता जो वाढणार आहे, कामगार मंत्री महोदयांची बैठकसुद्धा झालेली आहे ESICच्या अधिकारी, आता ते केंद्रामध्ये आहे, केंद्रातून ज्यावेळेस इथे येईल स्लॅब त्याचा वाढून त्याच वेळेस सर्व कामगारांना त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तो स्लॅब लवकरच वाढेल असं म्हणतायत. जर स्लॅब वाढला नाही तर मंडळानं काय तर करायला पाहिजे, याची तर मागणी करायला पाहिजे ना. संघटना प्रतिनिधींनी सुरक्षा रक्षकांनी यायला पाहिजे. सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी फक्त बोलायचे बोल बोलतात, तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. अरे या हो, या ना संघटनेमध्ये या, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं, आपलं काय साहित्य घेऊन जायचं, संघटनेचं ऑफिस तिथल्या तिथं खाली असते, यायचं कोणी यायचं, एखादा लिहून द्यायचा अर्ज. जर तुम्ही तिथून निघून गेलात, साहेब लोक कोण नाही भेटलं, ऑफिसमध्ये कोणी ना कोणी तर असते, त्यांच्याकडे द्या, आमची ही ही मागणी आहे साहेब आणि ही मागणी आमची अशी आहे आणि ते लवकरात लवकर ह्याचा पाठपुरावा करा, <clears throat> हे कसं होईल ते पहा. आजकाल संघटनेच्या मेल ID आहेत, आपल्या तर संघटनेच्या मेल ID बघा इथं खाली देतोच मी संघटनेचे मेल ID. ह्या संघटनेच्या मेल IDवरती आपण मेल करू शकता, कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांना कळवू शकता, आपण ज्या संघटनेच्या आहात पदाधिकारी आहात त्यांना कळवा, त्या संघटनेचे आपण सदस्य असेल त्यांना कळवा. पण मित्रांनो कळवलं तर पाहिजे, त्याचा काहीतरी पाठपुरावा केला पाहिजे. आता ही नंबर 2 झाली. <clears throat> तिसरी सुविधा आपल्याला काय हवी आहे आपल्या मुलांच्या एज्युकेशनसाठी. आत्ता बरसाच सुरक्षा रक्षक आता बघा ते त्याच्याच मागं चालू आहेत. आता कामगार कल्याण मंडळाचे फायदे आणि ते सुद्धा पुढील व्हिडिओमध्ये मी सर्व काय देतोय. मी खूप प्रयत्न केला त्याच्याविषयी सर्व काय घेण्याचा, परंतु ते काही जमत नाही आहे. त्या त्या सेंटरची नंबर्स मी देतो, त्या त्या सेंटरच्या नंबर्स ज्यांना भेटतील त्यांना ते कॉल करा आणि त्याचे फायदे आपण घ्या. मुलांच्यासाठी आहे, शिक्षणासाठी आहे, आरोग्य तर आहेच आहे, त्याच्याबद्दल सर्व काय फायदे त्याचे आहेत, ते कसे घ्यायचे त्या त्या सेंटरमध्ये जा आणि आपला व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये त्याच्यामध्ये जाऊनसुद्धा पाहिला तर तुम्हाला त्याचं फायदेसुद्धा समजतील. मित्रांनो, शिक्षणासाठी कोणत्या शिक्षणासाठी तुम्ही गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये गेलात तिथे काय तुम्हाला सूट आहे का? गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये गेलात की बाबा एवढं डोनेशन भरायचं किंवा एवढं त्यांना चार्जेस आहेत, त्याच्यामध्ये काय सूट आहे का? तुम्ही सुरक्षा रक्षक म्हणून काम करता म्हणून तुमच्यासाठी म्हणून काय आहे का? काय दिलं आहे का? काय देऊ शकत नाहीत? देऊ शकतात. आमच्या मुलांनी काय शिकायचं नाही का? अहो अभिमान आहे आम्हाला, आमचे सुरक्षा रक्षक आहेत, आमचे सुरक्षा अधिकारी आहेत, त्यांच्या मुलाने IITमध्ये मला शिकायचं आहे, त्याच्यासाठी त्याचा प्रयत्न चालू आहेत. काही विद्यार्थी मुलांना MPSCचा अभ्यास करायला आत्तापासून सुरुवात केली. 12वी झाली नाही की त्यांनी MPSCचा अभ्यास घेतला मित्रांनो, त्यांनी MPSC UPSCचा अभ्यासक्रम UPSCसुद्धा देणार म्हणतायत आपले सुरक्षा रक्षकाचे मुलं. किती पुढं जात आहेत मित्रांनो. त्या सुरक्षा रक्षक तो सुद्धा खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे, म्हणतो चालेल काय चालेल, काय करायचं ते कर. आता तुम्ही म्हणत असेल की साहेब त्यांचं सगळं काय असेल, त्यांचे भाऊ चांगले असतील, त्यांना शेतीवाडी असेल, आपल्यासारखेच आहेत हो सामान्य, ते पण सुरक्षा रक्षकच आहेत तुमच्या माझ्यासारखे. त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनाही घरपरिवार आहे, त्यांनाही आईवडील आहे, त्यांनाही सर्व काय आहे. पण मुलांना शिकवण्यासाठी UPSCचं एक्झाम जर द्यायचं असेल तर त्याच्या तयारीसाठी त्याचं किती फीज आहेत, काय काय आहेत माहीत आहे का? तयारी त्याची कशी करायला पाहिजे, किती खर्च आहे त्याच्यासाठी, त्याच्यासाठी आमचे सुरक्षा रक्षक तळमळीनं प्रयत्न करतायत. अहो जर सुविधा जर मिळाली, आज एक दोन उभे आहेत हो, उद्या 100 उभे राहतील जर सुविधा मिळायला लागली तर. का नाही उभे राहणार, का नाही ते करणार? परंतु ते मागायचं कोणी, मागायचं कोणी हा प्रश्न आहे मित्रांनो. अशा सगळ्या काही गोष्टी आम्ही विसरून जातोय. एकदा का पगारवाढ झाली की सगळं काही विसरून गेलं, सगळ्या सुविधा काय माहीतच नाहीत आम्हाला. किती पगारवाढ होऊन होणार आहे हो, किती होणार आहे? कंपन्यांना तर परवडायला पाहिजे. कंपनी ज्यावेळी ज्याचं उत्पन्न आहे त्याच्यामधूनच तुम्हाला देऊ शकते, त्याच्या व्यतिरिक्त जास्त देऊ शकते का? नाही. मग सुविधामध्ये आपल्या वाचलं पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती कुठं जाते? आपल्या आरोग्यामध्ये, आजारपणामध्ये ह्याच्यात जास्त पैसे खर्च होतात. दुसरी गोष्ट शिक्षणामध्ये ह्याच्यात जास्त खर्च होतात. अहो हे जर वाचले तर पगारवाढ मागायची आवश्यकताच लागणार नाही. आरोग्य जर आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं जर व्यवस्थित राहिलं, त्याचे जर आपले पैसे वाचले तर जरूरतच नाही. जर मुलांचं शिक्षण त्याच्यामध्ये जर आपल्याला डिस्काउंट मिळत असेल, त्याच्यामध्ये आपल्याला काही पर्सेंटेजमध्ये मिळत असतील, आजकाल लाख लाख रुपये भरायला लागतात डोनेशन वगैरे, त्याच्यामध्ये जर 10%, अहो 10% 20% जर डिस्काउंट मिळालं तर किती झालं, किती फायदा होतोय त्याच्यामध्ये. ह्याचे जर फायदे आमच्या मुलांच्या फक्त एज्युकेशन त्याच्यासाठी, मुलांना पुस्तक वह्या लागणारे इतर खर्च, इतर साहित्य काही कमी आहे का? त्याच्यासाठी किती खर्च लागतोय, किती आईबाप त्याच्यासाठी तडपडतायत, दिवस रात्र एक करतायत त्याच्यासाठी. आपल्या मुलांचं चांगलं शिक्षण व्हावं, आपला मुलगा आपला शिकून उच्च शिक्षित बहुशिक्षित काहीतरी होऊन त्याला चांगली नोकरी मिळावी याकरता धडपडतायत आपले वडील, आपले सुरक्षा रक्षक धडपडतायत. त्यांना कुठेतरी त्याचा जर फायदा होत असेल, शिक्षणामधून त्याचा जर फायदा होत असेल, इतर कुठल्या सुविधा जर त्याला शासनाकडून विशेषतः मिळत असतील आणि मिळून जर घेतल्या तर किती फायदा होईल मित्रांनो.
ह्या तर मी एक दोनच गोष्टी सांगितल्यात, अजून बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला फायदा. आता काही सुरक्षा रक्षक आपल्याला घर खरेदी करतात, घर खरेदी करण्यासाठी इकडे तिकडे म्हाडामध्ये फॉर्म भर, तुमच्या ह्याच्यामध्ये सिडकोमध्ये फॉर्म भर. अहो त्याच्यामध्ये आम्हाला काही सूट आहे? आम्हाला काय विशेष सवलत आहे त्याच्यामधून? आम्हाला त्यांच्या कोट्यातून काय 10% काय देणार आहेत का? नाही देणार मित्रांनो. माथाडींना देतात, इतर सर्वांना देतात, मग आम्हाला का नाही? आम्ही का मागत नाही आहे त्याच्यामधून? आम्हाला जे घर मिळतं त्याच्यामधून आम्हाला डिस्काउंट द्या, 10% डिस्काउंट द्या त्याच्यामधून आम्हाला. किती होते मित्रांनो 10% म्हणजे माहिती आहे का किती होईल त्याच्यामधून? तेवढं पैसे वाचतील ना आपले. अहो घर खरेदी करायला जातो आमचं सुरक्षा रक्षक, त्याच्यामधून त्या कोट्यामधून आमच्या सुरक्षा रक्षकांना द्या. का नाही होऊ शकत मित्रांनो? तेही होऊ शकतं, परंतु मागणार कोण अशा मागण्या? आम्हाला फक्त पगारवाढच पाहिजे, बाकीचं काहीच नको. पगारवाढ मित्रांनो महत्त्वाची आहे. आपली नोकरी टिकून, नोकरी आपली टिकली पाहिजे, कंपनीला पण परवडलं पाहिजे आणि कंपनीनं पण म्हणलं पाहिजे आम्ही जेवढं पैसे देतो तेवढ्या त्या इमानीत बरेच सुरक्षा रक्षक काम करतात आणि म्हणूनच आम्ही त्यांना ठेवलं आहे म्हणून. हे कंपनीचं आहे, हे कंपनीचं माइंड थिंकिंग विजन आहे. आता येणाऱ्या काळामध्ये कंपन्यांचं किती माहिती आहे का? आपल्या सुरक्षा रक्षक आता जाऊन भेटतोय मी त्यांना, अतिशय जबरदस्त टेक्नॉलॉजी आता आहे सिक्युरिटी सिस्टममध्ये, प्रत्येक कंपनी त्याचा वापर करते. मग त्याचा कंपनीचा वापर केला तर सुरक्षा रक्षक सुद्धा तेवढा प्रशिक्षित असणं जरुरी आहे. कॅम्प्युटराईज दुनिया सगळीकडे आहे, सगळीकडे तुमचं जे कंट्रोल सिस्टम जे आहे तर ते सगळे हायटेक कंट्रोल सिस्टम्स ठेवलेले आहेत, तर ते त्याचं ज्ञान कोणी घ्यायला पाहिजे? सुरक्षा रक्षकांना त्याचं ज्ञान मिळण्यासाठी आम्हाला ट्रेनिंग सेंटर द्या, ट्रेनिंग सेंटरमध्ये हा सिलेबस द्या, ट्रेनिंग सेंटर अतिशय उत्तमरित्या असलं पाहिजे, आमचा सुरक्षा रक्षक त्याच्यातून उत्कृष्टरित्या बाहेर पडला पाहिजे. कोणत्याही कंपनीमध्ये गेलं तर ह्या कंपनीने सांगितलं आम्हाला हे पाहिजे, तुम्हाला ते येतं का? नाही, हा शब्दच निघाला नाही पाहिजे. सर्वजण शिकून कोणीही तिथेच जा, रिटर्न आलाच ना पाहिजे. अहो 10 जागा असतात तिथं 35 लोकं पाठवतात, 35 पैकी कोणाला नाही म्हणायचं त्या कंपनीला विचार पडला पाहिजे. सगळ्यांनी 100% उत्तरं दिलेले आहेत, मग कुणाला ठेवायचं असा प्रश्न पडला पाहिजे. असे आमचे सुरक्षा रक्षक बनले पाहिजेत मित्रांनो. एवढे तर्रेतर्बेच आमचे सुरक्षा रक्षक बनले पाहिजेत. ट्रेनिंग सेंटर फार महत्त्वाचं आहे. येत्या काळामध्ये आपल्याला टिकायचं असेल तर महामंडळ पहा, जिकडे तिकडे घुसण्याचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. आपण आपल्या परीनं, आपल्या संघटना त्यांच्या त्यांच्या परीनं ते लढतायत, चालू आहे त्यांचा प्रयत्न, ह्याला भेट त्याला भेट, तेथून या इकडून या, चालू आहेत ना प्रयत्न. मग आपली काय मागणी पाहिजे? आपण काहीतरी केलं पाहिजे का? घर एके घर आणि काम एके काम नाही ना मित्रांनो. आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे ना, ते कर्तव्य निभवायची वेळ आता आलेली आहे मित्रांनो. वेळ आपल्यासाठी फार महत्त्वाची असते, त्या वेळेचं कसं उपयोग झाला पाहिजे आणि योग्य वेळेस योग्य ती जर मागणी जर केली तर ती नक्कीच पूर्ण होते मित्रांनो. हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे, पाठीमागचा इतिहास काही कुणालाही जाऊन विचारा, योग्य वेळेस योग्य ती मागणीला कोणी नाही म्हणत नाही मित्रांनो. म्हणून ती मागणी काय असावी, त्या मागणीच्या पाठीमागं उद्देश काय असावा हे समजून देण्याकरता त्या संघटना प्रतिनिधींनी तयारी करून शासनाकडे घ्यावे मित्रांनो. आणि शासन आता त्या पद्धतीनं पॉझिटिव्ह आहे, त्या पद्धतीने विचार करतंय, आपणच तो विचार करत नाही. ट्रेनिंग सेंटर मागायची आवश्यकताच नाही मित्रांनो, देणार, परंतु तिथपर्यंत गेलं पाहिजे, ती मागणी केली पाहिजे.
संघटना प्रतिनिधी गेलं पाहिजे. का नाही मिळणार आपल्याला? विचार त्याच्यावरती करते नक्कीच त्याच्यामध्ये येणार. अहो आरोग्यविषयी आमच्या सुरक्षा रक्षकांचे विचार का नाही करणार? करणार, जरूर करणार. शिक्षणामध्ये आमच्या मुलांच्यासाठी अहो जरूर करणार. शिक्षणासाठी तर पहिलं प्राधान्य देतं सरकार, पहिलं प्राधान्य सगळ्या काही गोष्टी देतात, पण आपण त्याच्यात मागतच नाही. शासनाला थोडी माहिती आहे की हे सुरक्षा रक्षकाचा आहे का, हे याचा मुलगा आहे का, ह्याची मुलगी आहे, नाही. तिथे मागणी आपली झाली पाहिजे, तिथे आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे. आणि या सगळ्या जर गोष्टी मिळाल्या ना मित्रांनो, आपल्याला म्हणायची आवश्यकताच नाही लागणार. आम्हाला पगार वाढ द्या, आम्हाला पगार वाढ द्या. तुटपुंच्या पगारामध्ये आमचं चालत नाही आहे, चालत तर आमचा इकडे खर्च होतो मित्रांनो. ह्या ज्या काही गोष्टी जो खर्च होतो त्याच्यामधून जर आमचा पैसा वाचला तर किती चांगलं होईल मित्रांनो. आणि पगारवाढ तर ते होतच राहणार आहे, त्याला कोणीही अडवू शकत नाही, होतच ते. ज्यावेळेस आता येणार 2026मध्ये त्याच्या 3 वर्ष टर्म संपली, सगळेजण उठून उभा राहतात, सगळेजण तुटून पडतात त्याच्यावरती, पगारवाढ झाली पाहिजे, अशी झालं पाहिजे, एवढी झाली पाहिजे, तेवढी पाहिजे, आंदोलनं उपोषणं चालूच होतात ते. पण इतर वेळी मागणी करायला पाहिजे ना मित्रांनो. त्या 3 वर्षाच्या गॅपमध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा. आता लास्ट सर्वांना आणखीन एक सांगून जाता जाता सांगतो की मित्रांनो, आपल्याला ज्या ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आहे तो इन्शुरन्स किती आहे? 5 लाखाचा इन्शुरन्स. डेथ इन्शुरन्स नाही आहे तसा पाहायला गेला तर, डेथ इन्शुरन्स नाही आहे. ॲक्सिडेंटली झाला तरच तो 5 लाखाचा आहे. त्या 5 लाखामध्ये त्या सुरक्षा रक्षक कुटुंबाचं काय होणार हो? त्याच्यामध्ये त्या सुरक्षा रक्षकाचा एक वेगळा काहीतरी असा इन्शुरन्स काढावा की त्याचा मृत्यू पश्चात आता काय सुरक्षा रक्षक आजारी पडतात तो, आणि आजारी पडतात त्याला आता ESIC नाही काय नाही, एक सुपरवायझर होता त्याला तर ESIC त्याच्या बिचाराची बंद झाली. बंद झाल्यानंतर त्याची ESIC त्याच्या हॉस्पिटलमध्ये खर्च झाला ना, त्याचा मृत्यू झाला. विचार करा त्या कुटुंबाला किती आर्थिक परिस्थिती आली असेल आणि आता त्याच्या कुटुंबातून ते व्यक्ती जर गेले तर त्या कुटुंबावरती किती आर्थिक बर्डन पडला असेल ना. मग त्याला कुठून सुविधा काय आहेत का, मिळणार आहेत का? नाही. फक्त अनुकंप तत्वावरती त्या कुटुंबामधून एखादी व्यक्ती जो आहे तो त्या ठिकाणी नोकरी लागेल त्याला, ते पण शासनानं त्याच्यामध्ये इतका बदल करून टाकला आहे काय विचारू नका. असो, तो वेगळा विषय आहे, त्याच्याविषयी सर्व कामगार प्रतिनिधी कोर्टामध्ये गेलेले आहेत, तो भाग वेगळा आहे. मग अशा कुटुंबावरती काय मित्रांनो संकट येत असेल, विचार करा बरं, थोडंसं भान ठेवा की अशा काय आपल्या आसपास घटना घडत असतील त्यांच्यावरती खरोखर काय परिस्थिती असेल, त्यासाठी काहीतरी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातून किंवा कुठून तर त्यांना ते मिळालं पाहिजे, त्याचा लाभ काय तर त्या कुटुंबाला त्या आर्थिक परिस्थिती थोडीशी त्यांची सुधारण्याकरता, हां मी म्हणत नाही की त्यांचं मुलांचं शिक्षण त्यांचं सर्व काय एवढं मोठं सर्व होण्याकरता त्यांना काहीतरी इन्शुरन्स पॉलिसी किंवा काय आपल्यासाठी काहीतरी इन्शुरन्स पॉलिसी आपण अजून काय घेऊ शकतो, मिळू शकते मित्रांनो, का नाही मिळू शकत? दुनियात भरपूर काय, पण त्याची कोणी मागणी करायची, त्याची कोण कॉर्पोरेट प्लॅन आपल्याला देतील. 22,000 सुरक्षा रक्षक काय कमी नाही आहेत, डेथ इन्शुरन्सचा हा 22,000 सुरक्षा काय आवश्यकता नाही आहे, आहेत ना करोडोच्या पॉलिसीज आहेत, मग ते घ्यायचं कोणी घेऊ शकत नाही म्हणजे घेऊ शकतं मित्रांनो, पण मागणी करत नाही ना आपण, आपण तेच मागणी करत नाही आहोत, आपण ती मागणी करा. येत्या काळामध्ये आपल्याला जेवढं काय आपल्याला आपल्यापर्यंत आहे ते आपल्याला आपल्या संघटना प्रतिनिधींच्याकडे जा, त्यांच्या मागणी करा, त्यांचा पाठपुरावा करा, मागं लागा सगळ्यांनी की या या सुविधा आम्हाला चालू झाल्या पाहिजेत, मिळाल्या पाहिजेत.
आणि जर सुविधा आम्हाला चांगल्या मिळाल्या, सुविधा जर आम्हाला चांगल्या मिळाल्या तर नक्कीच आणि नक्कीच सुरक्षा रक्षकांचा या समाजामध्ये मानसन्मानसुद्धा वाढणार मित्रांनो. आम्हाला सुविधा मिळाल्या तर समाधानकारक तुमचा सुरक्षा रक्षक ती नोकरी करेल. जबरदस्ती नोकरी त्या ठिकाणी करत आत्ता करतोय असं वाटतंय, जबरदस्ती मी जातोय कामावरती आणि काहीतरी करायचं म्हणून करतोय, मनापासून त्या ठिकाणी नोकरी होईल आणि आनंदाने नोकरी करतील, कारण मला त्याच्यातून माझ्या कुटुंबाला मला फायदा आहे आणि म्हणून मी नोकरी करणं फार जरुरीचं आहे. सुरक्षा रक्षक म्हणून काम करणं जरुरीचं आहे. येणाऱ्या सुरक्षा रक्षक म्हणून बनणार आहे ते सुरक्षा रक्षक म्हणून बनणार पाहतायत त्यांनासुद्धा एक आनंद होईल मित्रांनो. जे का करतायत त्यांनासुद्धा आनंद होईल, त्यांचं कुटुंब आनंदात राहील मित्रांनो. कुटुंब आनंदित राहिला तर तो कुटुंब प्रमुख नक्कीच आनंदित राहतो मित्रांनो. जास्त काय आपला वेळ घेत नाही. हे सर्व काही बाबी आपण या संघटनेच्या माध्यमातून आपण सर्वांच्या समोर ठेवाच. आपली मागणी तर आहेच मित्रांनो, आपल्या पद्धतीने आपण मागणी करतोय, आम्ही जातोय, धावपळ करतोय सर्वजण, पण सुरक्षा रक्षक मैदानामध्ये उतरले पाहिजेत. उतरणं फार जरुरीचं आहे आणि उतरलं तरच ह्या सगळ्या काही गोष्टी होऊ शकतात मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.